मी सचिन सोनवणे, महाबीज छत्रपती संभाजीनगर. अ, आदरणीय सर श्री मोराळे सर, विभाग व्यवस्थापक जालना. आज आम्ही अ, आलेलो आहोत श्री बापू कडलोक, अ, शेवता, फुलंब्री तालुका यांच्याकडे आलो आहोत. यांनी चालू वर्षी महाबीजकडनं Trichoderma, P S B, K M B आणि ॲझोटोबॅक्टर हे खरेदी केलं होतं. त्यांनी अद्रक पिकासाठी हे खरेदी करून वापर केला होता. आज त्यांचा अद्रक पीक आणि त्यांचा एकूण एकूण अनुभव ऐकण्यासाठी आज आम्ही त्यांच्याकडे आलो आहोत. तर ते अ, तुम्हाला वापरल्यानंतर मला वाटतं तुम्ही मागच्या काही वर्षापासून अद्रकीचं पीक सलग घेत आलात, तर तुम्हाला मागच्या वर का वा- वर्षांचा काय अनुभव आणि या वर्षीचा अनुभव, मग थोडंसं काय तुम्हाला वाटतं त्याबद्दल थोडंसं सांगावं आम्हाला.
हा. नमस्कार, माझं नाव बापू रामदास कडलोक. मी महाबीजचा खूप आभारी आहे. महाबीज अं, म्हणजे असं प्रोडक्ट प्रोडक्ट नसून ते एक शेतकऱ्याला वरदान ठरलेलं एक प्रोडक्ट आहे. मी मागच्या वर्षी दोन वर्षापासून, दोन ते चार वर्षापासून अद्रक आ- आले लागवड करत होतो. त्या क्षेत्रात डबल वारंवार लावल्यामुळे अद्रक ती माझी खूप सडत होती. पण ह्या वर्षी असं झालं की एक जणू काही चमत्कारच घडला. यावर्षी मी लागवडीच्या पहिले मला महाबीजची थोडी माहिती भेटली. ते लागवडीच्या पहिले माहिती भेटल्याच्या नंतर मी सुरुवातीला एक दहा किलो ट्रायकोडर्मा एक ऑर्गॅनिक खतामध्ये मिक्स करून बेडवरती पूर्ण पसरून दिला. मग त्यानंतर मी लागवड करून घेतली. त्याच्यानंतर एक पंधरा दिवसाने एक P S B, K M B, Azotobacter हे तिन्ही एक एक लिटर दिलं. त्यानंतर अं, माझ्या प्लॉटमध्ये ग्रीनरी अजून छान झाली आणि उगवण उगवण क्षमता एकदम मस्त जबरदस्त झाली. आणि त्यानंतर अं, एक महिन्यानंतर मी परत ट्रायकोडर्मा पाच किलो आणून घेतला. पाच किलो आणल्याच्या नंतर तीन किलो आ, तीन सॉरी तीन लिटर आझोटोबॅक एक लिटर आझोटोबॅक्टर, दोन दोन लिटर पी एस बी आणि एक लिटर के एम बी असा मी आता डोस दिलेला आहे. आणि मला पहिले बारा एकसष्ट किंवा असे केमिकल खतं सोड सोडा सोडावं लागत होती. पण आता असं झालेलं आहे की या या प्लॉटला एकही केमिकलचा डोस दिलेला नाही मी आजपर्यंत. एकही कोणतीच खताची गोणी नाही तर गोण्यावर गोण्या, गोण्यावर गोण्या आणून मी खूप कंटाळलेलो होतो आणि अद्रक अशी पुढं बघितली की मागं सडत होती. पण यावर्षी एकही तसा प्रॉब्लेम झाला नाही. आणि स्टंप तुम्ही बघू शकता, शेतामध्ये एक नंबर स्टंप आलेले आहे. हे बघा, स्टंपची जाडी, स्टंपची हाईट आणि स्टंप एकदम पान खूप छान रुंद निघालेले आहे. तर माझं शेतकऱ्यांना असंच आव- आव्हान आहे की सर्वांनी ट्रायकोडर्मा आणि के S B, P M B आणि आझोटोबॅक्टेरियाचा वापर करावा.
तुम्ही जे आता हे सांगितलं, तर अ, तुम्ही हे जैविक न करता जर रासायनिक केलं असतं तर तुमचा खर्चात काय फरक पडला असता?
मी जर हे पहिल्यापासून जर केमिकल केलं असतं, रासायनिक केलं असतं, तर माझा आतापर्यंत तीस ते चाळीस हजार रुपये आतापर्यंतचाच खर्च झाला असता. आणि याच्यानंतर जो सडीवर खर्च होतो माझा साठ ते सत्तर हजारापर्यंत माझं ते पूर्ण खर्च जातो एका एकरासाठी. ते करूनही सुद्धा माझ्या हातामध्ये माल भेटत नाही. एक दहा टक्के दहा दहा ते वीस टक्केच माल हातात पडत होता, ते पण त्याला योग्य भाव भेटत नव्हता. पण असं वाटतंय आता की पन्नास टक्के माझ्या हातामध्ये माल आलेला आहे.
पन्नास टक्क्यासाठी अजून तुम्हाला प्रयत्न करायचे आहेत.
प्रयत्न करायचा आहे. मी आता परत मी माझं असं शेड्यूल केलेलं आहे की दर एका महिन्याला दहा दहा लिटर आपलं ट्रायकोड सॉरी दहा किलो ट्रायकोडर्मा, दोन लिटर आझोडोबॅक्टर, एक लिटर ट्रायको आपलं पी एस बी आणि के एम बी हे आता मी दर महिन्याला चालू ठेवणार आहे.
पी एस बी
असं करता माझा खर्च फक्त एक पंधरा ते वीस हजार रुपये म्हणजे माझा आले प्लॉट निघून येईल. माझं शेतकऱ्यांना हेच आव्हान राहील की तुम्ही पण असं मा महाबीजचं हे प्रोडक्ट वापरा.
आणि हे जे आता तुम्ही तुमची जी ग्रीनरी झालेली आहे, हे अ, मागच्या वर्षी तुम्ही जे अद्रकीचा प्लॉट घेतला होता, तर तुमचं जे काही म्हणतात की अद्रकीवर अद्रक पीक घेतलं तर त- त्याच्यामध्ये स- अ, सडते.
हा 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 हा
तर तुम्हाला हे जे महाबीजचे महाजैविक वापरले, ट्रायकोडर्मा वापरलं, ॲझोटोबॅक्टर वापरलं, केएमबी वापरलं किंवा पीके वापरलं, तर ह्याच्यामुळे तुम्हाला ह्या तुमच्या पिकामध्ये काय फरक जाणवला?
हा हा सर हम्म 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 हा हा या पिकामध्ये असा फरक जाणवला की मला असं वाटतं की आता सड याच्यामध्ये येणार नाही, नव्वद टक्के सड तर येणार नाही असं वाटतंय मला. आता याच्यामध्ये आता एक मागे एक दहा बारा दिवसात पूर्ण प्लॉटमधून पाणी पण गेलं होतं, पण त्याच्यानंतर मागच्या वर्षी असं झालं होतं पाणी प्लॉटमधून गेलं एक सातव्या आठव्या दिवशी प्लॉट सडायला लागला होता. पण यावर्षी असं काहीच वाटत नाही, पिवळेपणा कुठंच जाणवत नाही. एक नंबर खूप छान प्लॉट आहे.
चालते. हे तुम्ही जे आता महाबीजचे जे काही ट्रायकोडर्मा आहे, जैविक उत्पादनं वापरले, Azotobacter, K M B, P S B, तर हे वापरून तुम्ही शेतकऱ्याला असंच अ, तुमच्या ह्या व्हिडिओमार्फत मार्गदर्शन करा.
हा हा मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की तुम्ही केमिकलच्या मागे धावू नका. तुम्ही बुरशीनाशक भरमसाठ नुसतं दुकानदाराकडून आणायचं सोडायचं आणायचं सोडायचं हे काम करू नका. तुम्ही हे ट्रायकोडर्मा नेहमी नियमितपणे तुम्ही नाही कि दहा किलो वापरला गेलं तर पाच किलो तरी वापरा. सातशे आठशे रुपये फक्त खर्च आहे त्याचा, बाकी जास्त खर्चात पडू नका. बाराशे रुपये एका महिन्याला खर्च आहे फक्त त्याचा पूर्ण पूर्ण डोसेसचा, तर तेवढंच तुम्ही वापरायचं जास्त. आणि हे दिल्याच्या नंतर केमिकल अजिबात वापरायचं नाही. त्याच्यानंतर बघू आपण अद्रक कशी सडते.
तरी आतापर्यंत एवढं तुम्ही जे आता हे अ, महाजैविक सगळे वापरले किंवा जैविक उत्पादन वापरल्यामुळं आतापर्यंत तुम्हाला खर्च किती आला ह्याचा?
मला आतापर्यंत फक्त एक वापरायला फक्त तीन ते साडेतीन हजार आतापर्यंत खर्च आलेला आहे.
चालते
हा जर तुम्ही केमिकल केला असेल खूप जास्त आला.
हा जर मी केमिकल केला असता खूप लांबा म्हणजे जास्त खर्च झाला असता, डबल टिबल खर्च झाला असता.
चालते, धन्यवाद.